36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामनेर तालुक्यातील नांद्रा हवेली गावासाठी सुमारे 5 वर्षांपूर्वी मुख्यमंत्री पेयजल योजना मंजूर झाली होती. या योजनेत भ्रष्टाचार झालेला असून अद्याप येथील काम पूर्ण झाले नाहीये. त्यामुळे कामाचे ठेकेदार नीतू ठाकूर यांच्यासह संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी येथील सजग ग्रामस्थ राधेश्याम विठ्ठल खवले यांनी आजपासून पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. गटविकास अधिकारी यांनी दिलेल्या निवेदनात त्यांनी नमूद केलं आहे की येथील पेयजल योजनेसाठी 14,44,281 रुपयांचा निधी मंजूर असून त्यापैकी 6 लाख रुपये निधी काढण्यात आला आहे. या निधीमधून जलकुंभ पाण्याच्या टाकीचे काम झाले नाहीये. नांद्रा हवेली ग्रामस्थांनी यापूर्वी देखील ठेकेदार नीतू ठाकूर यांना वारंवार विनंती करून काम पूर्ण करण्याची मागणी केली असून त्यांनी मात्र नांद्रा हवेली ग्रामस्थांना 8 दिवसात काम सुरू करण्याचे आश्वासन दिले, परंतु 8 महिने पूर्ण होऊन सुद्धा कामाला सुरुवातच झाली नाहीये. त्यामुळे येथील ग्रामस्थ पिण्याच्या पाण्यावाचून वंचित राहत असून या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप उपोषणकर्ते राधेश्याम विठ्ठल खवले यांनी केलाय. भ्रष्टाचार करणाऱ्या सर्व संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी त्यांनी आजपासून जामनेर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या या आंदोलनाला ग्रामस्थांसह परिसरातून विविध राजकीय पक्षांचे नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला असल्याचं दिसून येत आहे. परंतु दिवसभर उपोषणाला बसलेल्या ग्रामस्थांना पाहून संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास प्रशासनाला जाग आली आहे आणि त्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन उपबांधकाम विभाग अभियंता आणि इतर कर्मचारी अधिकारी यांना पुढील 10 ते 15 दिवसात काम पूर्ण करून देण्याचे लेखी आश्वासन पत्र देऊन तुर्तास उपोषणाला स्थगिती देण्यात आली आहे.
हवेली येथील आमचे मित्र पैलवान राधेश्याम कोळी यांच्या गावामध्ये मुख्यमंत्री पेयजल योजनेतून 2018 साली ही अपूर्ण टाकीची रक्कम आहे 14,44,281 रुपये ही मंजूर झालेली असून या टाकीचा 6 लाख रुपये निधी आपल्या ग्रामपंचायतच्या खात्यातून काढून घेऊन ते त्यांच्या गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांनी कंत्राटदार नितुभाऊ ठाकूर यांना वारंवार हातपाय पडून लगातार 6 महिने त्यांच्या मागे लागून त्यांच्या की बुवा आमच्या गावाचा पाण्याचा प्रश्न आहे. जवळपास त्या गावातील 150 ते 200 नागरिक किडनीचा प्रॉब्लेम, स्टोनचा प्रॉब्लेममुळे त्रस्त झालेले आहेत आणि कॉन्ट्रॅक्टदाराने 6 लाख रुपये रक्कम काढून देखील जवळपास आता 2018पासून 5 वर्ष झाले यांनी मागे ग्रामसभा आणि गावातल्या नागरिकांनी गावातील ग्रामस्थ तसेच ग्रामविकास अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी यांना सांगून देखील कॉन्ट्रॅक्टदारांना गिरीश भाऊने समज दिली, तरी गिरीश भाऊंचे देखील मंत्री महोदयाचे न ऐकून हा नीतू ठाकूर त्या गावामध्ये काम करत नाहीये. त्याने ग्रामपंचायतचा जो निधी आहे 6 लाख रुपये ते काढून अपूर्ण काम करून त्या कामाचा अल्पभार केलेला आहे. तरी गावातील जे नागरिक आहे आणि आमचे राधेश्याम भाऊंनी तो विषय मार्गी घेऊन त्याला लगातार 15 दिवस फोनवर, त्याच्यानंतर ग्राम सभेमध्ये स्वतः नागरिकांनी त्याला सांगितले की आमच्या गावाचं काम पूर्ण करून दे आणि त्याने कोणतेही 8 महिने झाले नागरिकांना चकवून काम केलेलं नाही आहे. आणि आज एकटा गावातील आमचा पैलवान आणि त्याला गावाच्या जनतेची तळमळ आहे. गावातील भरपूर नागरिक कोणी आजाराने, कोणी किडनीने, कोणी स्टोनने परेशान आहे. ते तरी गावात अशुद्ध पाणी येते आणि गावातील नागरिक हे पंचायत समितीचे अधिकारी हे बिलं काढून घेतात, त्यांना बरोबर टेबला घालून त्यांची कॅश भेटून जाते. आणि हा फक्त जनतेच्या मनाशी चाललेला प्रश्न आहे आणि वारंवार तालुक्याचा विकास काहीच नाही आहे. आणि हा कॉन्ट्रॅक्टदार याचे तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी काम चालवले, प्रत्येक ठिकाणी याची कामाची बोंब झालेली आहे, तरी कोणत्याही प्रकारचे काम होत नाही. आणि आज रोजी आमच्या आई 150 रुपये लोकांना रोजाना लोकांच्या शेतात कामाला जातात आणि आमच्यावर, आम्ही ग्रॅज्युएशन झाल्या मुलांवर जर ही वेळ येतात आणि ह्या कॉन्ट्रॅक्टदार विरुद्ध कोणतीही तक्रार, कोणतीही कार्यवाही पंचायत समिती, ग्रामसेवक करत नाही, कारण त्यांना यांचे अमाऊंट भेटून जाते, यांना यांचा निधी भेटून जातो डायरेक्ट. आणि आमच्यासारखे तरुण मुलं जर गावात काही करायला गेले तर आमचे तोंड दाबले जातात. आमच्या प्रकारे आमच्या घरामध्ये कोणीही आमचा ग्रामपंचायत सदस्य नाही आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य नाही आहे. आणि आम्ही तरुण मुलांनी हा कार्यक्रम चालू केला तर आम्हाला धमक्या येतात की बाबा तुम्हाला असं करण्यात येईल, तसं करण्यात येईल. तरी आमची जर 10 दिवसामध्ये चौकशी होऊन या कॉन्ट्रॅक्टदाराचे लायसन रद्द करून याच्यावर जर कार्यवाही नाही जर झाली तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन जामनेरमध्ये छेडू. आणि हे जे अधिकारी ग्रामपंचायत, त्यानंतर पंचायत समितीचे सर्व भ्रष्टाधिकारी यांचे घरं चाललेले, हे जामनेरला रुमा करून राहतात, हप्त्यामधून फक्त 2 दिवस गावात येतात आणि शासनाचा महिन्याचा पगार घेतात. तर शासनाने याच्यावर लक्ष देऊन जे तिथले ग्रामविकास अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी याच्यात सामील आहे त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही झाली पाहिजे, ही आमची तळमळ आहे. हर हर महादेव, जय शंभूराजे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कृष्णा पाटील, जळगाव.